नमस्कार, मी गणेश खामकर, Konkan डेव्हलपर्सच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप सुंदर पद्धतीने आम्ही हा कौलारू घर बांधतो. या संपूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, सगळे डिटेल्स घ्या, आम्ही कशा प्रकारे हे घर बांधलेलं आहे आणि ह्याच्या या व्हिडिओचा आनंद घ्या. असं लाईन आउट केलं जातं संपूर्ण घरासाठी. पहिला ह्यांना डिझाईन जे आपण बनवलं असं आर्किटेक्चर डिझाईन, आणि ते आपण ह्यांना त्याचा लाईन आउट करतो. त्यानंतर खड्डे खोदून घेतो आणि खड्डे खोदून झाल्यावरती अशा प्रकारचे ह्यांना काही खालती ह्याचं रिटेन्शन आम्ही खालती केलेलं आहे, घर थोडं हिल टॉपला असल्यामुळे. आणि त्यानंतर मग ते केल्यानंतर वरती चौतारा बांधला जातो आणि चौतारा पूर्ण प्रॉपर पद्धतीने असं फिलिंग केलं जातं मातीने, पूर्ण कडक माती बसवली जाते. पाणी भरपूर मारून आपण ही माती खालती बसवतो की ह्यांना असं पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत माती चांगल्या पद्धतीने डबर आणि माती अशी मिक्स करून बसवत जातं आणि अशा सुंदर पद्धतीने हे माती बसवून घेतली जाते. आणि त्यानंतर त्याच्यावरती हा सात फुटाचा ह्यांना वॉलचं Construction चालू होतं. सात फुटाच्या लेवलचं वॉलचं Construction इथे चालू होतं. असं सुंदर घरं आम्ही रेग्युलर बांधत असतो. तुम्ही हे घरं तुम्हाला अजून काही घरांचे डिटेल्स बघायचे असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनला जाऊन आमचा ह्यांना व्हॉट्सअप चॅनल नक्की फॉलो करायला विसरू नका. आणि आमचं या Konkan डेव्हलपर्स च्या चॅनलला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्यांना ह्या Konkan डेव्हलपर्सचे पण नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला पुढे भविष्यामध्ये मिळणार आहे. त्याच्या प्रॉपर्टीज आम्ही कसे कसे काय Construction केलेले आहेत, कसे कसे घरं बांधलेले आहेत, ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही ह्यांना आमच्या Konkan डेव्हलपर्सचा या व्हिडिओला लाईक करून, शेअर करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तिथे. हा आता आमचा ह्यांना साठ फुटाच्या लेवलचं Construction इथे चालू आहे. आपण बघताय की सुंदर लोकेशनमध्ये हे Construction करतोय. हिलटॉपवरती आपलं हे घर आहे. हे सात फुटाच्या लेवलचं घराचं संपूर्ण काम आम्ही कंप्लीट केलं आहे. सात फुटाचा वॉल संपूर्ण कंप्लीट झालेले आहे आणि हवेशीर असं बांधलेलं आमचं हे घर आहे आणि मोठे मोठे विंडोज ठेवलेले आहेत. लोड बेरिंगचं आपलं हे घर आहे. अशा पद्धतीने आम्ही हे Construction करून देत असतो. तुम्हाला पण तुमच्या गावी तुमच्या ना तुमच्या तुम्ही जागा कुठे घेतली असेल, तुम्हाला Construction कसं करायचं असेल तर माझा खालती दिलेल्या नंबरला कॉल करा, double eight zero triple six double eight double नाईनला. माझं नाव आहे गणेश खामकर, माझा नंबर आहे double eight zero triple six double eight double nine. तुम्ही याला कॉल करून तुम्हाला पण तुमचं असं सुंदर घर बांधून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे आमचं सात फुटाच्या लेवलचं काम कंप्लीट करून त्याच्यावरती रिंग फिरवून वरती ह्यांना तुम्ही बघताय की टॉयलेट बाथरूमला पण आपण तिथे स्लॅब टाकलेला आहे टॉयलेटच्या इथे. आणि आता हे कन्सील लायटिंग फिटिंग पण आम्ही याच्यामध्ये करून देतो. खूप सुंदर पद्धतीने याचं लायटिंग्स केलेलं आहे. याचं सेकंड व्हिडिओ जेव्हा तुम्हाला याचं अजून सुंदरता या पूर्ण घराची तुम्हाला बघायला मिळणार आहे इथे. तर ह्यांना अशा प्रकारचं Construction ह्यांना आम्ही करून देतो. हा रूफमध्ये केलेलं कौलारू Construction ह्यांना कस्टमरला पाहता ते केलेलं आहे. आणि काही बंगलोज पण आम्ही इथे डेव्हलप केलेले, ते आम्ही आमच्या चॅनलला जाऊन तुम्ही पुढे बघू शकता. असं हे पूर्ण फिनिश झालेलं आहे. इथे कौलं बसून आमचे कंप्लीट झालेलं आहे. तर असे अगर प्रॉपर्टी तुम्हाला स्वतःला बांधायचं असेल तर नक्की मला कॉल करा. तुमचं घर सुंदर पद्धतीने घर किंवा बंगलोज आम्ही तुम्हाला बांधून देणार आहोत. आणि आमचा हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Konkan डेव्हलपर्सचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. धन्यवाद.